प्रयोग केले म्हणजे पाऊस जर कमी पडला तर काय केलं पाहिजे, पाऊस जास्त पडला तर काय केलं पाहिजे, कोणतं तंत्रज्ञान आपल्या पिकासाठी. आपण पाहतोय आपले मुख्य पिके कोणते आहेत? कापूस आहे, सोयाबीन आहे, तूर आहे. या पिकासाठी आपल्याला काय तंत्रज्ञान नेमकं वापरायचं आहे आणि कोणत्या ठिकाणी वापरायचं आहे? कारण आपण पाहतोय की शेती ही फार जिगरीच झालेली आहे. शेतीमध्ये आपल्याला योग्य वेळी योग्य वेळी योग्य मशागत केली तरच आपल्याला त्या ठिकाणी उत्पादन मिळणार आहे. आणि त्यासाठी आपल्याला तंत्रज्ञान जसं असं की रुंद सरी पद्धत आहे. आपण पाहतो यावर सुद्धा पाऊस चांगला झालेला आहे, पण जास्त झालेला आहे. तर या ठिकाणी असा अनुभव आहे की शेतकऱ्यांचा, की ज्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी रुंद सरी पद्धती तंत्रज्ञान वापरलेलं आहे त्यांच्या पिकाचं नुकसान फार कमी झालेलं आहे. अच्छा, या हॉलमध्ये असे किती शेतकरी ज्यांनी ह्या तंत्रज्ञान वापरलेलं आहे? 1 2 3 4 5 6. तर हे तंत्रज्ञान प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या शेतात, मग कापूस असो, तूर असो, सोयाबीन असो, हे कोणते पीक असो, आपल्याला हे तंत्रज्ञान वापरणं गरजेचं आहे. कारण काय होतं, पाऊस जर कमी पडला तर त्या ठिकाणी पाणी साठवून राहतं, पिकावर पाणी.